नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's magic. आज मी तुम्हाला डांगराची चमचमीत अशी भाजी बनवून दाखवणार आहे. तर मी गावावरून भरपूर असं मोठं डांगर आणलेलं होतं आणि त्याच्या भरपूर तुम्हाला रेसिपी मी बनवून दाखवणार आहे. तर यापासून मी डांगराचे घाडगे, तर उपवासाचे घाडगेसुद्धा मी बनवलेले आहे. तर ते तुम्ही Suman's magic ह्या चॅनलवर जाऊन नक्की बघा आणि व्हिडिओच्या खाली लिंकसुद्धा देणार आहे, तिथेसुद्धा माझ्या सर्व रेसिपी मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे, त्यासुद्धा तुम्ही बघा. तर डांगराची मी इथे खीर बनवलेली आहे, भाजी बनवलेली आहे, घाडगे बनवलेले आहे. तर तुम्ही ते सर्व Suman's magic ह्या चॅनलवर जाऊन बघा. आणि आता बाकीचं जे राहिलेलं आहे ना, तर त्याचे घारगे आणि खीर असे वेगवेगळ्या रेसिपी बनवलेले बनवणार आहे मी. आणि आता हा छोटासा एक तुकडा घेतलेला आहे, तर त्यातल्या बिया आपल्याला बाजूला करून टाकायच्या आहे. ह्या बिया तुम्ही वाळवून, ह्या त्या pumpkin सीड असतात ना, तर याचेच असतात ते. तर हे मी वाळवून याचे त्या सीड्ससुद्धा काढून घेतलेले आहे. तर एक दिवस तुम्ही ऊन एक ते दोन दिवस उन्हामध्ये वाळत ठेवा आणि त्यानंतर त्याचे पिम pumpkin सीड तुम्ही असे हाताने जरी काढले ना तरी निघतात. तर भरपूर एक वाटीभर माझे एवढ्या डांगरामध्ये pumpkin सीड त्याचे निघाले. म्हणजे यातलं जे डांगरातलं कुठलाही भाग तुमचा वेस्ट जात नाही. इथे आपल्याला सालासह ही भाजी बनवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे. तर बघा इथे एक वाटीभर डांगर डांगर मी कापून घेतलेले आहे. असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. बरेच लोक साल काढून टाकतात, पण सालामध्ये खूप जीवनसत्व असतं, म्हणून साल कधीच काढायचं नाही. जेव्हा डांगराची तुम्ही भाजी करतात ना, फक्त खीर करताना घारगे करतानाच फक्त साल काढून टाकायचं. एरवी जेव्हा तुम्ही भाजी करतात ना, तर साल अजिबात काढायचं नाही. आणि भाजी आपल्याला ही लोखंडी कढईतच बनवायची आहे. जर तुमच्याकडे लोखंडी तवा किंवा कढई असेल ना, तर त्या त्यातच बनवा. तर त्या त्यामुळे भाजीला अजूनच चांगली चव येते. डांगराची जेव्हा भाजी आपण लोखंडी तव्यावर किंवा कढईत करतो ना, तर खूप छान चव येते. तर आता इथे बघा तेल टाकून घ्यायचं आहे. डांगराच्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं, तर इथे मी दोन मोठे चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे आहे. एक एक चमचा मी जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी छान तडतडली की कढीपत्ता टाकायचा आणि इथे आपल्याला भरपूर लसूण टाकायचा आहे. पाच सहा पाकळ्या मी लसूण असा ठेचून टाकलेला आहे. आता ही सर्व आपल्याला फोडणी कडकडीत करून घ्यायची आहे. लसूण चांगला तळल्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्या आणि कोथिंबीरसुद्धा चांगली आपल्याला तळून घ्यायची आहे. तेलामध्ये कुरकुरीत तळून घ्यायची आहे. यामुळे मसाल्यांचा सर्व स्वाद आपल्या डांगरामध्ये उतरेल आणि भाजी चांगली चविष्ट आणि चमचमीत होईल. थोडीशी हळद टाकून घेऊ, चिमूटभर हिंग.
आणि लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तर शक्यतो लाल तिखटाचाच आपण वापर करणार आहे. तर हिरव्या मिरचीचं भाजी इतकी चांगली लागत नाही, पण ब-, उपवासाला आपण हिरव्या मिरचीचीच करतो, पण नॉर्मली आपल्याला खायची असेल तर तुम्ही एकदा अशी करून नक्की करून बघा. तर दोन चमचे मी माझं तिखट होतं जास्त तर ते मी दोन चमचे टाकलेलं आहे. आणि डांगराची भाजी ही तिखटच चांगली लागते. तर बघा आता मसाला टाकल्या, लाल तिखट टाकल्यानंतर आपल्याला हे डांगर आहे ना तर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि वरतून चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता डांगर आपल्याला तेलामध्ये छान आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर परतवायचं, फास्ट गॅसवर परतवायचं नाही, कारण यामध्ये आपण पाण्याचा वगैरे अजिबात वापर करणार नाही, कारण डांगराला हे स्वतःचंच पाणी भरपूर प्रमाणात असतं डांगरामध्ये ना, म्हणून आपल्याला त्याची, अ, त्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी वगैरे घालायचं नाही. जेव्हा आपण सांबारमध्ये घालतो तेव्हाच ही भाजी पातळ बनवली जाते, एरवीची ही भाजी ही सुकीच बनवली जाते. तर बघा दोन तीन मिनटं मी हे डांगर छान असं परतवून घेतलेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही लोखंडी वा-, भांड्यामध्ये जेव्हा भाज्या बनवतात ना तर त्यामुळे तुमच्या शरीरात आयर्नचं सुद्धा प्रमाण वाढतं. तर बघा एक पाच मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आधी, आणि पाच मिनटं झाकण ठेवल्यानंतर डांगराची भाजी शिजायला वेळसुद्धा लागत नाही, एक पाच ते सहा मिनटात भा-, मिनटातच भाजी शिजते. तर इथे आता भाजी शिजलेली आहे. त्यानंतर आपल्याला गूळ टाकायचा आहे. गूळ किंवा तुम्ही यामध्ये साखर टाकू शकता, पण शक्यतो गूळ टाकायचा. गूळ हा पौष्टिक असतो आणि गुळाने अजूनच छान अशी चव येते भाजीला. आता गूळ टाकल्यानंतर भाजी ही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. खूप सोपी आणि साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही अशी ही भाजी बनवू शकता. आणि शेवटी आपल्याला इथे जाडसर असा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आता शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर भाजी छान परतवून घ्यायची आणि नंतर परत आपल्याला दोन मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे. आणि डांगर हे खूप पौष्टिक असतं. डांग बऱ्याच लोकांना डांगर आवडत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही एकदा भाजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता इथे आपण दोन मिनटं झाकण ठेवून घेऊ. शेंगदाणे टाकल्यानंतर दोन मिनटं फक्त एक वाफ द्यायची आहे. तर बघा भाजी आपली पूर्ण शिजू शिजलेली आहे, चांगली रेडी पण झालेली आहे. तर आपली आता डांगराची ही भाजी तयार झालेली आहे. तर त्यावर आपण आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. गॅस बंद करू आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ.
आणि ही तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खूप छान लागते. तर अशा प्रकारे तुम्ही जेव्हा डाळ करतात ना तर त्यावेळेस सुकी भाजी म्हणून याचा तुम्ही वापर नक्की करा. तर अशाच प्रकारे तुम्ही फक्त बाकी यामध्ये जे तुम्हाला उपवासाला चालत नसेल ना ते टाकू नका. तर अशा प्रकारे ही डांगराची भाजी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.